तुफान तुफान देवा भाऊंचे.
जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी असाच पहिला नंबर सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला परभणीला द्यायचा आहे.
भाऊंचे.
खऱ्या अर्थाने विकास आणि या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी या ठिकाणी आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत. मला विश्वास द्या, भाऊंच्या समोर आम्हाला विश्वास द्या की आजपासून पंधरा तारखेपर्यंत आपण फक्त आणि फक्त आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करू.
या परभणीमध्ये भाजपचा झेंडा तुम्ही लावा, पंधरा तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो.
तुफान तुफान.